आयला कुमार, काय तुझा आवाज आहे!
हा,
आणि तुला साथ देणार ती पोरगी कोण होती?
माझी बायको.
काय बोलतो? आईला काय चिकणी होती.
काही काही किती होते रे हा राम खोरा नालाय का? बरं ते तिलाच बोलवतो, व्यवहाराचं बोलतो. बाई या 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 या, नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
तुमचा कार्यक्रम आम्हाला आवडला. रात्रीचा कार्यक्रम देखील सुंदर झाला आणि आता हजरीचा कार्यक्रम देखील तुमचा चांगला आहे. तुमचा परिचय आम्हाला सांगितला. म्हणजे बाई एवढं हे आवड नाही, तुमचं साहित्य मोठं आहे.
हा संपूर्ण वाडा आहे ना, हा संपूर्ण वाडा माझा.
हा कोणाचा आहे? वा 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 वा, काय वाडा आहे! अरे वरचा वाडा आहे. काय कलरिंग कलरिंग वाडा आहे रे बाई. तुमच्या वाड्याला हे मोठा तंबू बी आहे, पण जागा अभावी तंबू जरा कमी लावलाय नाही का? वा वा, काय वाडा देखून बाज आहे.
आवडला का वाडा?
काय फाउंडेशन आहे, फाउंडेशन फाउंडेशन.
दादा, वाडा राहिला इकडे, तू दिशा दुसरी दाखवायला लागला.
हो
बाई, हा वाडा तुमचा, पण बाई किती खर्च आला या वाड्याला?
15-20 लाख रुपये खर्च आला असेल.
15-20 लाख रुपये खर्च आला. अजून 30-40 लाख रुपये खर्च केला असता तर बरं झालं नसतं का? बरोबर आहे की नाही रे? आणि मग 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 मग
ती 40 लाख
का हो, तुम्हाला या वाड्यात कमी काय दिसतंय?
ह्या वाड्यात संडास दिसत नाही ना, बरोबर आहे की नाही रे? मग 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 मग
संडास? संडास या वेळेला तुम्हाला कशाला पाहिजे?
ह्या 5 जणांना नाश्ता करायचा आहे. त्याच्या आईला 25-30 लाखाच्या वाड्यात संडास नसेल का हराम खोरा हो? नाही पण मस्त आहे, आवडला आम्हाला. आता तुम्ही तुमचं कोण प्रमुख आहेत का?
हो आहे ना, माझी आई.
कोण आहे? आई.
आई, आई आहे तुमची, आई आहे, तिला सांगा जावई आलं.
वा जा. 2017ला जावई बघितलायस ना पिलीव मध्ये जावई आलाय. हा तर आहे ना आई?
ही नव्हती, हिला सांग.
आहे ना, बोलवा.
अगं आई.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
तुमची मुलगी सुंदर आहे, आवाज छान आहे, आवडला आवडला.
माझी मुलगी आवडली? आवडला?
आपण एकच मुलगी आहे का?
अहो अजून आहेत ना, आहेत ना माग त्यांचं.
कुठे आहे? हा खुरड्यात बसल्यात काय?
नाही हो.
हा मग कुठं बसले ती?
त्या बाईला सांग अजून पोरी ना काढ पाटा पाटा.
हा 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 काढ ह्याच्या तोंडावर ठेव.
ए पडद्यात
अरे पडद्यात ना बाहेर काढ का काढ पाटा पाटा. आहे का? बोला बोला.
अगं मुलींनो,
नको घेऊ.
किरण्या कॅच.
नको घेऊ.
किरण्या कॅच.
नको घेऊ.
बॉल कुठे?
त्याच्या आईला बॉलरलाच विचार, बॉल कुठे? हा हराम खोरा नालाय का? हा मस्त पुरे आहे का? हा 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 या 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 बाई, सुंदर मुले आहेत.
हा, आवडलं का?
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. हा हिला आताच काढली. मस्त मस्त.
काय आता आली ती.
हा हा मस्त मुले आहेत.
आवडलं ना?
पण बाई, तुमच्या मुली काय 20-20 खेळतात का हो?
हा,
का रे का?
नाही, त्यांच्या इंटरव्ह्यू 20-20ची म्युझिक वाजले नाही का? हा ह्या काय
खेळतात खेळतात. आणि शिवाय हो बॉलर आहेत, बॉलर.
खेळतात? मग काय करतात?
या सगळ्यासाठी बॉलर आहेत.
बाबो, सगळ्या बॉलर.
हो, बॉलर आहेत.
थांबा जरा, मला चेक करू द्या.
हा बघा, चेक करून बघा.
वा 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 वा, सगळ्या बॉलर आहे.
सगळ्या बॉलर आहेत.
पण बाई, काय काय बॉल दिसलेत हो.
हा
बॉल टाकून बॉल घासून, बॉल टाकून बॉल घासून. बाई, बॉल टाकून घासून टाकल्यानंतर बॉल दिसतो. सगळ्या बॉलर आहे.
हो हो.
आम्ही काय कमी आहे काय?
तुम्ही
आम्ही सगळे बॅट्समॅन आहोत. माझ्याकडे MRFची बॅट आहे.
तुमच्याकडं असं ना?
हा, ह्याच्याकडे होंडाची बॅट आहे.
याच्याकडं आणि याच्याकडं
हा, ह्याच्याकडे शॅट टायरची बॅट आहे.
हा
सॅट सॅट शॅट शॅट नव शॅट.
हा हा
अरे शॅट शॅटच आहे ना रे. हा हा, MRF, Honda, सॅट.
असं ना? आणि आणि याच्याकडे
आणि ह्यांच्याकडे बाबळीच्या बॅटी.
बाबळीच्याकडे.
आणि त्यो कोण हाय, त्याच्याकडे बॅट आहे, पण शेंडा पडतो.
आणि हा याच्याकडे आहे का बॅट? आहे ना? असं ना?
लवकर बॉल दिसत नाही ना येड्या भोकाच्याला.
याला.
हा असा बॉल फुट नाही येतो, बॉल साईडला राहतो, भलतीकडेच बॅट मारतो.
हा हा हा,
आता 20-20चं कसं आहे भाई, 20 ओव्हर मध्ये 150 ते 175 रना करावं लागतात.
कसं आहे? बरोबर आहे, बरोबर आहे.
6 4 6 4 6 4 6 4. तसं हे करत नाही, नुसतं जागेवर सर्व दिशे बसत नाही, नुसतं जागेवर.
मग कसं करतो हे? मग कसा
माझ्याकडे MRFची बॅट आहे.
तुमच्याकडं असं ना?
MRFची बॅट परफेक्ट
तुमच्याकडं तुमच्याकडं
परफेक्ट शॉट.
Perfect shot.
O by, O by, मी नुसता राणा काढतो.
ह्यो नुसता राणा काढतो.
रला काढूनच मारायला लागला तो.
नाही तर काय नाही, पण मस्त बोलायचा आवडलं.
आवडल्या ना?
कलाकार असतील, कलाकार आहेत.
सगळ्याजणी कलाकार आहेत त्या. आणि मग तुम्ही कलाकार आहे?
आम्ही काही कमी? आम्ही सुद्धा कलाकार आहे.
येत काय तुम्हाला?
ऐक, तुला कलाकार काय? दिवाणी झालीस ग पोरी वयात आलीस ग, दिवाणी झालीस ग पोरी वयात आलीस ग,
दिवाणी झालीस ग पोरी वयात आलीस ग, दिवाणी झालीस ग पोरी वयात आलीस ग.
डोळ्याने डोळ्याने केला इशारा. पहिल्यांदा भेटीत पाहिलं मी तुला, धडधड काळीज सुचना मला,
धडधड काळीज सुचना मला, धडधड काळीज सुचना मला.
नवीन जवानीने सिग्नल दिला, जीवाची माझ्या झाली अबला,
जीवाची माझ्या झाली अबला, जीवाची माझ्या झाली अबला.
सुंदर मुखडा केसाचा आकडा, सुंदर मुखडा केसाचा आकडा, सयानी झालीस ग. सुंदर मुखडा केसाचा आकडा, सयानी झालीस ग, सयानी झालीस ग. दिवाणी झालीस ग, वयात आलीस ग, दिवाणी झालीस ग, पोरी वयात आलीस ग,
दिवाणी झालीस ग पोरी वयात आलीस ग, दिवाणी झालीस ग पोरी वयात आलीस ग.
दिवाणी झालीस ग, पोरी वयात आलीस ग. हो. रेसमध्ये सायाजी नंबर आला पहिला, रेसमध्ये सायाजी नंबर आला पहिला. हे घोडा आहे बरं का. हा, हे खाली बसणार रेसचा घोडा आहे ते. आहे का नाही? जरा थोडं थोडं थोडी झलक होऊ द्या. हा, थोडी झलक. आता बघा कसं उभं राहिलं लगेच. हे जोडी शोभती बरं का, मानलं पाहिजे. कसं आहे, जोडी चांगली आहे का नाही बाबा? हा, रेसमध्ये सायाजी नंबर आला पहिला, रेसमध्ये सायाजी नंबर आला पहिला. ही झाली 15 सेकंड मध्ये गाडी आली. घोडा हिला लागला बघा, घोडा हिला लागला, घोडा हिला झाला बघा, घोडा हिला लागला. लाठी नाही मटका नाही, रेस चालाय नाद आली होती कालपासून सारीच बरबाद.
झाली होती कालपासून सारीच बरबाद, झाली होती कालपासून सारीच बरबाद.
तुझ्या नशिबाने बघा झाकण उघडलं, सुख जन्म जन्मीच हे उत्तम पदरी पडले.
सुख जन्म जन्मीचे हे उत्तम पदरी पडले, सुख जन्म जन्मीचे हे उत्तम पदरी पडले.
शेवटचा हा डाव हिना लक्कीने हा जिंकला, रेसमध्ये सायाजी नंबर आला पहिले. घोडा हिला लागला बघा, घोडा हिला लागला, घोडा हिला लागला बघा, घोडा हिला.
घोडा हिला लागला बघा, घोडा हिला लागला, घोडा हिला लागला बघा, घोडा हिला लागला, घोडा हिला लागला बघा, घोडा हिला.